नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर हे बघा, हा दाणे खात होता आणि दाणे खाता खाताच इकडे पळून आला. तर सकाळी सकाळी याला देतो दाणे सगळे मिक्स असतात, बाजरी, गहू वगैरे, मक्याचे दाणे सगळं मिक्स त्याला करून त्याच्यापुढे ठेवतो सकाळी सकाळी. तर तो तेवढे पण संपवतो, आता संपवलेले असतील. आणि माझ्या मागे पळतोय बघ. तर सारखं मी जिथे जाईन ना सकाळी सकाळी तिथेच, ते जिकडे गेले का त्यांच्या मागे पण सकाळी सकाळी. ते बघ गाडीला, गाडीच्या वरती मस्ती करायला, मस्तीचा मूडमध्ये होता तो होता. तर सकाळची माझी काम आहे ती कंप्लीट करायची मला. हे बघ, माझ्या आधी पुढे जाणार. ती बघा, एक कोंबडी जी आहे ती वरती जाऊन बसली अंडे द्यायला. गमीला ठेवलंय त्याच्यामध्ये. ती बघा दिसती काळ्या कलरची. हे बघा, मी जिकडे जाईन तिकडेच तर लगेच यायला सुरुवात करतो. तर चला, मी पहिले काम कंप्लीट करून घेते. मला इथली सगळी क्लिनिंग करायची शेडची. राणीला सकाळी सकाळी बांधले, झोपली ती, रात्रभर जागी असते. तर हे बघा, आज दिवसभर ऊन होतं आणि आता वाजले 3 वाजता आम्ही चाललो आहे आता बागामध्ये. हे बघा, जे झाडं लावायचे बाकी होते ते पण घेतले. आणि थोडंसं आहे ना डोके डोके जे औषध मारलं होतं ते औषधाचे राहिले, तर तुम्हाला तिथे गेल्यावर मी दाखवते. तर चला, आपण तिथे गेल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा, ते चाललं आहे आता पंप भरून पाणी आणायला, कारण की इथे ना आपले जे कॉक आहे त्याला आता लाईट नाही, त्यामुळे. तर आलो वावरात आणि झाडं लावायचे दोन बाकी आहे. आणि औषध ना हे बघा, इकडनं बांधाने पूर्ण हिरवळ झाली आहे हरळ. तर इथे आम्ही मारलं होतं, पण मग काही पावसा वगैरे धुवून गेलं असेल तर ते हे नाही झालं. तर त्यासाठी आता इथे परत मारायचे. झाडं इतके जबरदस्त मोठे मोठे झाले आता, बघू शकता. बघा डगं बघा, तर पाऊस आम्ही वावरात आलो लगेच थेंब यायला लागले होते. वाटलं होतं येईल का काय, पण काही आला नाही. तर आमच्या बाजूने आहे शेजाऱ्यांची सोयाबीन. तर हे बघा आमचं इथे एक घर आहे आणि तिकडे मंदिरापासून पुढे आपलं तिथून दिसतं. हां, हे बघा आपलं फार्म हाऊस दिसते इथून वरती पुढे. तर इतकं लांब अंतर आहे घरांचं, जवळ आसपास घरच नाही. आणि इकडे मका वगैरे सगळ्यांच्या. आणि आपलं जो तो लिंब दिसतोय तिथे आपलं गावाजवळचं शेत आहे, ते मी दाखवलेलंच आहे व्हिडिओमध्ये. आणि इकडे लावलेली आहे गाईसाठी ज्वार, तिला आता कणसं आले. तर कापली आणि परत फुटली, तर फुटल्या जे फुटले त्याला आलेले ते कणसं. तर दिसताना किती भारी दिसतंय बघा. तर आमच्या इकडचं वातावरणच खूप सुंदर वातावरण आहे. तर हे बघा असे थोडे थोडे डोके राहिले, मी तुम्हाला दाखवते. हां, हे बाजूने बघा, त्या तिथून तर तिथपर्यंत पूर्ण असं राहिले. तिकडे मोठं मोठं दिसतंय तिथपर्यंत. आणि इकडनं ह्या साईडनं तर पूर्ण इथून तिथून राहिले. तर याला टिंजरनं हे मारताना आपण मिरा तर याला मारलं होतं, तर त्यामुळे ते राऊंड अप नाही मारलं, त्यामुळे हे राहून गेलं असं इथून. तर हे बघा पूर्ण ही सरी, तर झाडसुद्धा दिसत नाही, इतकं हे झाले. तर औषध मारल्यानंतर पूर्ण हे निघून जाईल. इथून एवढं पूर्ण बाकी राहिलं होतं. तर इथे पूर्ण तळं झाकून गेले बघा, तळ्यावरती किती झाडं झाले. आणि इकडे मिरच्या वगैरे टमाटे लावले शेजारी आमचे. हे बघा. तर इथे तीन मिरच्यांचे प्रकार आहे, एक छोटी, एक ढोबळी आणि एक ती कोणती ती लांब मिरची आहे तशी, असे लावले आहेत. मिरच्यांना मिरच्या पण भरपूर लागल्या. आणि टमाटे पण लावलेले आहेत त्यांनी त्या साईडनी. आता मक्का त्यांच्यावाल्या आगात होते त्यामुळे मोठे मोठे झाले. त्यांनी आता कणसं पण टाकलेली मक्कांनी. पाऊस झाले झाल्यास लगेच त्यांनी बादल बघा, असं वाटतंय खाली येतंय की किती जवळ आहे.
बघा, इकडे एक गिलक्याचं वेल आहे, त्याला फुलकळी लागली आता गिलक्यांना. आणि इकडे हे बघा, मकाला कणसं आले, मी तुम्हाला दाखवते. हे तसे आपल्या अजून मका छोटे छोटे. हे बघा, मिरच्यांना फुलकळी आणि मिरच्या पण भरपूर लागल्या. आणि तिकडे ते शिमला वगैरे. तर तुम्ही बोलले ते आजूबाजूचा परिसर दाखवा म्हणून मग तुम्हाला मी दाखवते. त्या कडाला एक होतं आणि त्या कडाला एक झाड, तर त्या कडाचं लावलं आणि इकडचं पण लावलं. आता आता निघालो आम्ही घरी, औषध पण मारून झालं. हे बघा, संध्याकाळी सूर्य मावळताना हे बघा बादल किती छान छान निघाले. तर निघालो आता आम्ही घरी.